जागावाटप, उमेदवारी, बंडखोरी आणि अर्ज हे राज्याच्या राजकारणातले पंधरा दिवसांपासूनचे ट्रेंडिंग शब्द. आता या शब्दांमध्ये दोन नव्या शब्दांची भर पडली आहे, जाहीर सभा आणि निवडणूक चिन्ह. सोमवारी पंतप्रधान मोदींची चंद्रपूरमध्ये जाहीर सभा झाली. सोशल मीडियापासून बातम्यांमध्येही सभेचाच विषय चर्चेत आला. पण याचवेळी आणखी एक इंटरेस्टिंग बातमी आली. प्रकाश आंबेडकर यांना प्रेशर कुकर तर महादेव जानकर यांना शिट्टी हे चिन्ह. आता दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर अकोला मतदारसंघातून कपबशी या चिन्हावर लढले होते. पण कपबशी चिन्हावर तर महादेव जानकरांनी दोन हजार चौदाची निवडणूक लढवलेली. मग जानकरांचं कपबशी चिन्ह प्रकाश आंबेडकरांना कसं मिळालं? आणि जर ते प्रकाश आंबेडकरांना मिळालंच होतं तर आता प्रेशर कुकर का मिळाले? कन्फ्युजन वाटत असलं तरी या सगळ्याचं उत्तर सोपं आहे, प्रोसेस. आता इलेक्शनच्या मोसमात चिन्ह हा विषय पुन्हा चर्चेत आला असला तरी त्याआधी तो चर्चेत होता निवडणूक आयोगामुळे. आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हाही चिन्ह कुणाचं आणि याचा निर्णय कशाच्या जोरावर होणार याची चर्चा झालीच होती. पण तो विषय एखाद्या पक्षाला चिन्ह मिळाल्यानंतरचा. निवडणुकीसाठी चिन्ह कसं मिळतं, ती प्रोसेस नेमके काय असते, एकाच उमेदवाराला दरवेळी वेगवेगळं किंवा एकाच पक्षाच्या उमेदवारांना एकाच निवडणुकीत वेगवेगळे चिन्ह का दिलं जातं, ही चिन्ह मिळायची प्रोसेस आणि चिन्हांचे किस्से आहेत काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आपण सुरुवात करूया चिन्हांच्या इतिहासापासून. भारताच्या लोकशाहीत चिन्ह आली ती अगदी पहिल्याच सार्वत्रिक निवडणुकांपासून. एकोणीसशे बावन्न मध्ये झालेल्या या लोकसभा निवडणुकीत भारतातले फक्त सोळा टक्के नागरिकच साक्षर होते. त्यांच्यासमोर एवढ्या उमेदवारांची नुसती नावं आली असती तर कन्फ्युजन आणखी वाढलं असतं. त्यामुळेच प्रत्येक उमेदवाराला चिन्ह दिलं जाईल हे नक्की करण्यात आलं. मग ही चिन्हांची चित्र रेखाटण्यासाठी निवडणूक आयोगानं एम एस सेठी यांना ड्राफ्ट्समन म्हणून नेमलं. पहिल्या काही निवडणुकांमध्ये रोजच्या वापरातल्या वस्तू, प्राणी, पक्षी, फळं, फुलं ही चिन्ह होती. विशेष म्हणजे तेव्हा भारताची बहुतांश लोकसंख्या ही ग्रामीण भागात राहत असल्यानं ग्रामीण भागात लोकांच्या रोज नजरेला पडणाऱ्या बैलजोडी, गायवासरू, नांगर, टोपली, विळा, कुऱ्हाड या गोष्टींचा चिन्हांमध्ये समावेश होता. सेठी यांनी एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत निवडणूक आयोगात ड्राफ्ट्समन म्हणून काम केलं. या काळात त्यांनी जवळपास शंभर पेक्षा जास्त चिन्ह रेखाटली, ज्याचा समावेश निवडणूक आयोगानं लिस्ट ऑफ फ्री सिम्बॉल म्हणजेच मुक्त चिन्हांमध्ये केला. एकोणीसशे ब्याण्णव नंतर आतापर्यंत या मुक्त चिन्हांमध्ये आणखी काही चिन्हांची भर पडली. दोन हजार एकोणीसच्या अधिसूचनेनुसार निवडणूक आयोगाकडे एकशे अठ्ठ्याण्णव मुक्त चिन्ह आहेत, तर राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांना नेमून देण्यात आलेली राखीव चिन्हही आहेत. प्रकाश आंबेडकरांना प्रेशर कुकर आणि महादेव जानकरांना शिट्टी मिळाली ती मुक्त चिन्हांमधून. त्यामुळं आधी हे मुक्त चिन्हांचं गणित बघूयात. कुठल्याही निवडणुकीत अपक्ष आणि नोंदणीकृत पण मान्यता न मिळालेल्या पक्षाच्या उमेदवारांना या मुक्त चिन्हांपैकी एक चिन्ह दिलं जातं.
हे चिन्ह मिळवण्यासाठी उमेदवाराला आपला उमेदवारी अर्ज भरताना मुक्त चिन्हांच्या यादीतून काही चिन्हांची निवड करावी लागते. यानंतर या चिन्हांपैकी एक चिन्ह संबंधित उमेदवाराला किंवा पक्षाला देण्यात येतं. यात एक इंटरेस्टिंग गोष्टही आहे. पक्ष आपल्या इच्छेनुसार मुक्त चिन्हांच्या यादीत नसलेली तीन चिन्हही निवडणूक आयोगाकडे सादर करू शकतात, पण या चिन्हांचं नाव, डिझाईन आणि अचूक चित्र सादर करावं लागतं. मग या चिन्हाची आयोगाकडून तपासणी केली जाते. या चिन्हावर आक्षेप नसेल, भावना दुखावल्या जात नसतील तर अशा चिन्हांना मंजुरी मिळते. पण निवडणुकीच्या काळात वेळ कमी असल्यानं पक्ष मुक्त चिन्हांपैकीच एक पर्याय निवडतात. पण मग राखीव चिन्हांचं काय? तर राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्षांना मिळालेली चिन्ह राखीव म्हणून गणली जातात. साहजिकच अपक्ष उमेदवार किंवा मान्यता न मिळालेल्या पक्षाच्या उमेदवारांना या चिन्हांची मागणी करता येत नाही. पण आपल्याकडे असलेलं राखीव चिन्ह टिकवायला पक्षांना कसरत करावी लागते, कारण त्यासाठी त्यांना राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांचा दर्जा टिकवून ठेवावा लागतो. आता आपला विषय कुकर आणि शिट्टीचा असल्यानं आपण प्रादेशिक पक्षांबद्दल बोलू. प्रादेशिक पक्षाचा दर्जा मिळवण्यासाठी आणि तो टिकवण्यासाठी संबंधित पक्षाला गेल्या विधानसभा निवडणुकीत किमान सहा टक्के वोट शेअर आणि कमीत कमी दोन आमदार निवडून आणावे लागतात, किंवा गेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यातून सहा टक्के वोट शेअर आणि कमीत कमी एक खासदार निवडून आणावा लागतो, किंवा गेल्या विधानसभा निवडणुकीत एकूण जागांच्या किमान तीन टक्के जागा किंवा तीन जागा यापैकी जे जास्त असेल ते ग्राह्य धरलं जातं. महाराष्ट्रात एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, त्याच्यात तीन टक्के म्हणजे त्यापैकी किमान नऊ जागा जिंकल्या तर प्रादेशिक पक्षाचा दर्जा मिळू शकतो, किंवा अठ्ठेचाळीस खासदारांमागे किमान एक खासदार निवडून आला तर, किंवा राज्यातल्या गेल्या विधानसभा निवडणुकीत किंवा लोकसभा निवडणुकीत एकूण वैध मतांपैकी किमान आठ टक्के मतं मिळाली असतील तर प्रादेशिक पक्षाचा दर्जा मिळू शकतो. साहजिकच या अटींची पूर्तता न झाल्यानं वंचित बहुजन आघाडी आणि राष्ट्रीय समाज पक्ष यांना अजूनपर्यंत प्रादेशिक पक्षाचा दर्जा मिळालेला नाही, त्यामुळं त्यांना मागच्या निवडणुकीपेक्षा वेगळी चिन्ह मिळाली आहेत. आता आणखी एक प्रश्न म्हणजे वंचितचे प्रकाश आंबेडकर अकोल्यातून आणि वंचितचे पंजाबराव डख परभणीतून उमेदवार आहेत. हे दोघंही एकाच पक्षाचे उमेदवार असले तरी आंबेडकरांचं चिन्ह आहे प्रेशर कुकर आणि डख यांचं चिन्ह आहे रोड रोलर. एकाच पक्षाच्या उमेदवारांना वेगवेगळं चिन्ह का मिळालं? तर आधी सांगितल्याप्रमाणे प्रादेशिक पक्षाचा दर्जा न मिळणं हा महत्त्वाचा फॅक्टर ठरतो. जर सगळेच उमेदवार एकाच चिन्हावर उभे असतील तर पक्षाला प्रचाराची गणितं सोपी होतात. दोन हजार नऊ मध्ये मनसे पहिल्यांदा निवडणुकांना सामोरी गेली तेव्हा त्यांनी विधानसभेच्या जवळपास दीडशे जागा लढवल्या होत्या आणि या जागांवर रेल्वे इंजिन हे सारखंच चिन्ह मिळवलं होतं. पण यासाठी त्यांनी कोर्टात धाव घेतली होती. कोर्टाच्या आदेशामुळे त्यांना एकच कॉमन चिन्ह मिळालं होतं. हेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये वंचितला सगळ्या जागांवर गॅस सिलेंडर हे चिन्ह मिळालं होतं.
त्यामुळं मतांची गणितं साधली तरच मागच्या निवडणुकीतलं चिन्ह कायम ठेवता येतं. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे प्रकाश आंबेडकरांना प्रेशर कुकर हे चिन्ह ईश्वर चिठ्ठीवर मिळालं. खरं तर या निवडणुकीसाठी आंबेडकरांनी गॅस सिलेंडर या चिन्हाची मागणी केली होती, पण अकोल्यामधून अर्ज भरलेले इंडियन नॅशनल लीगचे उमेदवार शेख नजीब शेख हबीब यांनीही गॅस सिलेंडर हे चिन्ह मागितलं. त्यामुळं ईश्वर चिठ्ठी म्हणजेच निकाल ठरवणारी एक चिठ्ठी काढण्यात आली, ज्यात शेख यांचं नाव निघालं आणि सिलेंडर हे चिन्ह आंबेडकरांच्या ऐवजी शेख यांना मिळालं. आता या ईश्वर चिठ्ठीचा किस्सा म्हणजे जेव्हा दोन उमेदवारांना मिळालेली मतं सारख्या संख्येची असतात तेव्हाही निकाल ठरवायला ही ईश्वर चिठ्ठी काढली जाते. या चिठ्ठीवरून निवडणुकीत नशीब बदलतं, पण ज्याच्या विरोधात निकाल लागतो तो उमेदवार कोर्टाची पायरी चढल्याचे किस्सेही आहेत. किस्स्यांवरून आठवलं, चिन्हांचे किस्से सांगायचे राहिलेच की. पहिला किस्सा काँग्रेसला हाताचा पंजा हे चिन्ह कसं मिळालं याचा. काँग्रेसनं पहिली निवडणूक बैलजोडी या चिन्हावर लढवली होती. त्यानंतर पक्षातल्या फुटी, दावे, प्रतिदावे यात अनेक चिन्ह बदलली, पण हाताचा पंजा फायनल झाला तो एका फोन कॉलमुळे. एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर इंदिरा गांधी आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी शंकराचार्य चंद्रशेखर स्वामी यांच्याजवळ पोहोचल्या. त्यावेळी मौनात असणाऱ्या स्वामींनी आशीर्वादासाठी हात वर केला. इंदिरा गांधींना हा आशीर्वादाचा हात लक्षात राहिला. त्यानंतर लागलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस आयला गाय वासरू सोडून दुसरं चिन्ह निवडायचं होतं. चिन्ह निवडण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ मंत्री बुटा सिंग यांनी प्रचार दौऱ्यावर असणाऱ्या इंदिरा गांधींना फोन केला. त्यांनी सांगितलं, आयोगानं काँग्रेसला हत्ती, सायकल आणि हात यापैकी एक चिन्ह निवडायला सांगितलं आहे. इंदिरा गांधींनी आपल्या राजरत्नम या सहकाऱ्यांच्या सल्ल्यानं हात हे चिन्ह निवडलं. त्यांनी तसं बुटा सिंग यांना फोनवर सांगितलं, पण लाईनमध्ये गडबड असल्यामुळे बुटा सिंग यांना वाटलं की चिन्ह हवंय हत्ती. ते फोनवर हाती हाती असं म्हणू लागले. इंदिराजींना कळेना की यांना समजवायचं कसं. तेव्हा शेजारी असणाऱ्या पी व्ही नरसिंहराव यांनी फोन घेतला आणि बुटा सिंग यांना स्पष्ट शब्दात सांगितलं, हमारा चिन्ह होगा हात का पंजा. आणि काँग्रेसला हाताचा पंजा हे चिन्ह मिळालं. मग भाजपनं कमळ कसं घेतलं? तर भारतीय जनसंघाचं चिन्ह होतं पणतीचा दिवा, पण जेव्हा भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली तेव्हा चिन्ह घेतलं कमळ. आता याची कथा अशी सांगितली जाते की अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यातल्या वीरांनी एकमेकांना संदेश पोहोचवण्यासाठी चपाती आणि कमळाचं बीज हे चिन्ह वापरलं होतं. इतिहासाशी नातं जपण्यासाठी भाजप नेत्यांनी आपलं चिन्ह कमळ निवडलं. आता या कथेची नेमकी सत्यता माहीत नाही, पण भाजपचे ज्येष्ठ नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांचं नाव त्यांचे मामा प्रमोद महाजन यांनी कमळ या चिन्हावरूनच ठेवलंय.
पंकजा यांचा जन्म होण्याच्या आधी भाजपला कमळ हे चिन्ह मिळालं होतं, त्यामुळं महाजन यांनी भाचा झाला तर पंकज आणि भाची झाली तर पंकजा अशी कमळाची समानार्थी नावच ठरवली होती. आता शेवटचा किस्सा के सी आर यांच्या बी आर एसचा. भारत राष्ट्रीय पक्षानं दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकांवेळी दोन पक्षांच्या चिन्हावर आक्षेप घेतला होता. त्यांचं म्हणणं होतं की युगतुलसी पार्टीला मिळालेलं रोड रोलरचं आणि अलायन्स ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्स पार्टीला मिळालेलं पोळपाट हे चिन्ह आमच्या फोर व्हीलरच्या चिन्हाशी साधर्म्य साधत आहेत, त्यामुळं यांची चिन्ह बदलण्यात यावी. पण कोर्टानं ही मागणी फेटाळून लावली होती. त्यांचं म्हणणं होतं मतदार फरक ओळखण्या एवढे हुशार नक्कीच आहेत, बाकी चिन्ह बॅट असली की बॅट वाटप, टीव्ही असला तर टीव्ही वाटप असे बरेच किस्से घडत असतात. काठी चिन्ह मिळालेला उमेदवार हातात दमदार काठी घेऊन प्रचाराला नुसता उभा राहतो, या किस्स्याची चर्चाही महाराष्ट्रात अजूनही होतेच. तुम्हाला माहीत असलेले चिन्हांचे किस्से कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.